Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. योग गुरु रामदेव बाबांच्या पतंजलीची सर्व उत्पादने मिळणार आता विट्यात एकाच छताखाली. आयुर्वेदिक औषधे, साबण, टूथपेस्ट, बिस्किटे, मध, आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस, आयुर्वेदिक तेल, हँडवॉश यासारखी पतंजलीची ए टू झेड सर्व उत्पादनांची विट्यातील एकमेव भव्य शॉपी. चला तर मग आजच भेट द्या आणि पतंजलीच्या सर्व उत्पादनांचा लाभ घ्या. आमचा पत्ता संयोग एंटरप्राइजेस, पतंजली आरोग्य केंद्र स्टोअर्स, शिवप्रताप गोल्ड टॉवर, Vita. संपर्क चौऱ्याऐंशी एकशे एकोणतीस बावीस आठशे पाच व एकोणऐंशी सातशे चोवीस एकवीस चारशे त्रेपन्न. नमस्कार, Prime News मध्ये आपले सर्वांचे स्वागत. गलाई बांधवांमुळेच आपल्या भागाचा विकास झाला हे त्रिवार सत्य असून प्रत्येकजण ते कबूल करीत आहे. गलाई व्यवसाय नसता तर या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा भयानक सत्य समोर आले. अगदी गावाकडील शेतातील विहिरीवरची मोटर जरी जळाली तर दुकानाकडे फोन केल्याशिवाय ती चालूच होत नाही. तसेच गावची शाळा, मंदिर, पतसंस्था, बँक, सूतगिरणी, साखर कारखाना तसेच कुठलीही सहकारी संस्था ह्या दुकानदाराच्या पैशाशिवाय ती चालली किंवा उभी राहिली नाही. इतका मोठा वाटा गलाई बांधवांचा आपल्या भागाच्या विकासामध्ये दिसतो आहे. पिढ्यानपिढ्या आपली गावपांढरी सोडून परराज्यात स्थायिक झालेल्या गलाई बांधवांचा त्याग खूप मोठा आहे आणि त्याच गलाई बांधवांना स्थानिक राज्यकर्त्यांकडून प्रचंड त्रास झाला आहे. त्यांनी गावाकडे आल्यावर पैसा खर्च केल्याशिवाय त्याचे कुठलेच काम होत नाही. पण आता काळ बदलला, नवीन तंत्र आल्याने दुकानदारीतील नफा कमी झाला. भांडवल नसणारे दुकानदार गावाकडे आले. त्यांना सन्मानाची वागणूक मिळायला हवी, पण ती मिळाली नाही. त्यांच्या प्रत्येक कामात राजकीय, शासकीय अडथळा आणला गेला. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनची स्थापना झाली आणि गलाई बांधवांना त्यांचे हक्काचे प्लॅटफॉर्म मिळाले, ज्यातून त्यांच्या अडचणीसाठी सारे एक होऊ लागले, त्याला आधार देऊ लागले.
गावाकडेही अध्यक्ष असलेल्या अनिल पाटील यांनी संपूर्ण भारतातील गलाई बांधवांच्या अडचणीसाठी प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधींवर दबाव आणला. त्यांचीही कामे होऊ लागली. त्यामुळे गलाई बांधवांनाही आता गावाकडील राजकारणात आपला माणूस असावा असे वाटू लागले. कुठंपर्यंत लोकप्रतिनिधींच्या पाया पडायचे, त्यांचे मागे लागायचे, त्यापेक्षा आपलाच माणूस आमदार झाला खूप फायदा होणार असल्यामुळे अनेक गलाई बांधवांनी अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनकडे यावेळच्या विधानसभेला गलाई बांधवांनाच आमदार म्हणून उभा करूया असा प्रस्ताव दिला आहे. त्यामुळे गलाई बांधवांची मजबूत संघटना आता स्थानिक विधानसभा निवडणुकीत दिसणार आहे. नुकताच अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल पाटील यांचा वाढदिवस साजरा झाला तेव्हा सबंध भारतातील गलाई बांधवांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यावेळी झालेली गर्दीच गलाई बांधवांची वज्रमुठीची ताकद दाखवून जाते. संघटनेचे पदाधिकारी, अध्यक्ष यांच्याकडे यावेळच्या विधानसभेला आपलाच माणूस उतरूया म्हणून साकडे घातले आहे. अर्थात यावर अध्यक्ष पदाधिकाऱ्यांचे मत आले नसले तरी यावेळच्या विधानसभा निवडणुकीत गलाई व्यावसायिक उभा राहिलेला दिसला तर नवल वाटायला नको. Abhijit Shinde, Prime News, Vita.